मी श्री आनंदराव भगवान देशमुख, हिवतड सरपंच. आज या ठिकाणी जयदीप भैयांनी बोलवलेल्या संवाद मेळाव्यासाठी जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गट या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रथमतः उपस्थित असणाऱ्या सर्व व्यासपीठावरील विराजमान झालेले अध्यक्ष, त्याचबरोबर जयदीप भैया, त्याचबरोबर आटपाडी तालुका शिवसेनेचे अध्यक्ष साहेबराव पाटील, उपस्थित सर्व पदाधिकारी, विविध संस्थांचे मान्यवर पदाधिकारी आणि या मेळाव्यासाठी उपस्थित झालेले सर्व आपण कार्यकर्ते, बंधू भगिनीनो, आपलं प्रथमतः मी स्वागत करतो. आणि अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे की जास्त न वेळ घेता, आधीच उशीर झालेला आहे, फक्त या ठिकाणी जे प्रत्येक गावचे कार्यकर्ते जे आलेले आहेत त्यांनी फक्त एकच करायचं आहे की अध्यक्ष आणि भैया हे जे सांगतील त्या पद्धतीनं आपण मतदान व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि विजय खेचून आणायचा आहे. तर मी या ठिकाणी जास्त न बोलता अध्यक्ष, मी माझ्या गावच्या वतीनं माझे जे असणारे इतर गावातील जे नातेवाईक आहेत यांच्या सर्वांकडून या पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटासाठी पूर्णपणे आम्ही पाठीशी आहोत, एवढं सांगून या ठिकाणी माझं छोटंसं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.